आपण कोणत्याही राजकीय पक्षात प्रवेश करणार नसून आपण स्वतः स्थापन केलेल्या स्वराज्य पक्षाच्या माध्यमातूनच आगामी लोकसभा निवडणुकीस सामोरे जाणार असल्याचे sambhajiraje छत्रपती यांनी स्पष्ट केले आहे. sambhajiraje छत्रपती महाविकास आघाडीच्या कोणत्या तरी एका घटक पक्षात प्रवेश करून लोकसभा निवडणूक लढविणार या बातम्यांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी ट्विट करून आपली भूमिका स्पष्ट केली आहे. sambhajiraje जरी स्वराज्य पक्षातच राहणार असले तरी वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू असून स्वराज्य पक्ष मात्र महाविकास आघाडीचा घटक होऊ शकतो, हे त्यांनी पूर्वीच स्पष्ट केले आहे. स्वराज्य पक्ष असताना इतर कोणत्याही पक्षात प्रवेश करण्याचा प्रश्नच येत नाही. राज्यातील जनतेच्या विश्वासावर महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाचे भविष्य हे स्वराज्य असेल या ध्येयाने माझी व स्वराज्य पक्ष संघटनेची वाटचाल सुरूच राहणार आहे, असे त्यांनी म्हटले आहे. kolhapur की नाशिक यापैकी कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढविणार हे मात्र त्यांनी स्पष्ट केलेले नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.